हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळ ना आज झाडाची जांभळं काढली होती. तर मागच्या वेळेस कमेंट चालते की ताई झाडाचं पहिलं फळ देवाला ठेवत जा. तर हो, ठेवलं होतं देवाला फळ. झाडाचं कुठलंही पहिलं फळ आलं की देवाला ठेवलं जातं. तर सकाळ सकाळ पहा पक्ष्यांनी पण बरेचसे खाल्ले. तर म्हणजे पिकू द्या आणि आम्ही असं ठेवतो की अजून थोडीशी काळी होतील, पण पक्षी येऊन खा खाऊन जातात. तर जांभळं काढून आणले. त्यानंतर काल जे नर्सरीमधनं प्लांट्स आणले होते, मनी प्लांट्स आणि हे जे शमीचं झाड वगैरे आहे, एका ताईंची कमेंट आली की शमीचं झाड कसं असतं ताई थोडंसं दाखवा. तर मग म्हटलं चला याचं आज प्लांटेशन छान असं करूयात. जो कुंड्यांचा आर्ट काल बनवला होता तर तो कुठे शिफ्ट करणार आहोत आम्ही, त्यामध्ये कोणते झाडं लावणार आहोत तर ते पुढे तुम्ही पाहतालच. तर शमीचं झाड दारामध्ये फ्रंटला ठेवलेलं चांगलं असतं आणि त्याचं एक पान महादेवांवर ठेवलेलं पण चांगलं असतं असं म्हटलं जातं. तर मग आता कुंडीमध्ये ट्रान्सफर करून आहे ना एक्झॅक्ट छान अशा लोकेशनला दरवाजाच्या समोरच ठेवायचं आमचं चाललेलं आहे. पाहू आता लावल्याच्या नंतर समजेल कुठं ठेवतोय ते. तर मनी प्लांट्स ना पाण्यामध्ये पण छान ग्रो होतात. तर एक सगळा असा काढला आहे मातीमधनं आणि हा पाण्यामध्ये लावायचा विचार चाललेला आहे एका पॉटमध्ये काचेच्या. तर पाण्यामध्ये छानसुद्धा दिसतो. मग म्हटलं चला पीस लिलीचं झाड ह्याच डब्यामध्ये होतं, ते जळून गेले. तर मग यामध्ये लावून किचनमध्ये ठेवल्याच्या नंतर सुंदर असा दिसेल. मागं जो किचनमध्ये आम्ही आर्टिफिशियल मनी प्लांट लावला होता तो लावल्याच्या नंतर आम्हालाच आवडला नाही, आम्ही काढून टाकला. एक दोन कमेंट्स पण आलत्या की ताई ते चांगलं वाटत नाही, ऑड वाटते, काढून टाक. तर तर तुम्ही सांगायच्या अगोदरच आम्ही लावला आणि संध्याकाळी लगेच काढून टाकला, काहीतरी विचित्र दिसत होतं ते. आणि हे पहा माती सडते झाडं म्हणजे इंडोर प्लांट सडतात, तर ते कशामुळं मातीचा पहा हे असा गट्टू होतो आतमध्ये. आता हे कुंडीतली माती आम्ही खाली ओतली सगळी, म्हटलं दुसरी माती त्यामध्ये टाकावं. त्यामुळे माती चेंज करणं खूप जरुरी असतं एक चार पाच महिन्याच्या नंतर. काही काही तर दोन तीन महिन्यालाच माती चेंज करतात झाडांमधली. तर मातीतले जे पण सगळे सॉइल्स असतात ते संपतात, त्याच्यामुळे आपली झाडाची ग्रोथ नाही का कमी व्हायला लागते. त्याच्यामुळे माती चेंज करणं फार जरुरी असतं झाडांमधली. नाही दोन तीन महिन्याला तर निदान चार पाच महिन्याच्या नंतर तरी माती चेंज केली पाहिजे. तर आता ह्या सगळ्या कुंड्यांमधली आम्ही माती चेंज करत होतो, ज्या अगोदरच्या होत्या त्या बऱ्याचशा कुंड्यांमधली माती चेंज केली आज वेळ काढून, कारण आता पावसाळा सुरू झाला आहे आणि मग त्यातल्या त्यात पावसाचं पण हे आणि माती पण चेंज केली की छान अशी झाडांची ग्रोथ होईल. म्हणून मग म्हटलं चला आत्ताच करूयात, नंतर वेळ मिळणार नाही. तर थोडा थोडा पाऊस तर रोज रात्रीचं येतोय आमच्याकडं, ते एक छान गोष्ट आहे की झाडांचं आमच्या टेन्शन मिटलं. पण तरीही आम्ही टँकर घेतोय. टँकर आलेला आहे की एमर्जन्सी समजा नाही एखाद्या वेळेस पाऊस आला तर मग झाडांची काळजी थोडीशी आहे, त्याच्यामुळे मग टँकर चालूच असतात विहिरीमध्ये. आणि एका ताईंची कमेंट्स येत होती की ताई वजन वाढवण्यासाठी काही उपाय सांगा ना. तर आता वजन वाढवण्यासाठी मला तर काही माहिती नाही, आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केळ वगैरे खातात जास्त, ते मी ऐकलेलं आहे, केळ आणि वजन वाढतं. बाकी इतकं काही त्याच्याबद्दल डिटेल असं एक्सपिरियन्स आलेला किंवा अनुभव आलेला असं काही नाही आहे, कारण लोक आजकाल कमी करतात. पण एकाच त्यांची कमेंट येते की ताई मला वजन वाढवायचं आहे आणि वजन वाढवण्यासाठी काहीतरी सांगा. तर ज्यांना माहिती आहे ते सांगू शकते, त्यांच्यापर्यंत तो मेसेज नक्कीच जाईल. तर इथे पहा तुळशीच्या साईडला आम्ही हे शिफ्ट केलेले आहे. तर जे बनवले होते आम्ही सिमेंट पॉटचे डी आय वाय ते दोन्ही दोन साईडला ठेवणार आहोत. एकामध्ये पांढऱ्या रुईचं झाड आणि एका पॉटमध्ये ठेवणार आहोत आम्ही शमीचं झाड. तर पांढऱ्या रुईचं झाड नर्सरीमध्ये आम्हाला मिळालं नाही त्या दिवशी, तर मग ते त्यांची टीम ज्यावेळेस आमच्याकडे येणारच आहे आता दोन तीन दिवसात झाडांची कटिंग करायला, त्यावेळेस ते म्हटलं आम्ही घेऊन येऊ. तर वारं पण खूप चाललंय आणि दारामध्ये रुईचं आणि शमीचं झाड असलेलं चांगलं असतं असं बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलेलं आहे. आणि काही वयस्कर ज्या काकू आमच्याकडे येतात काही काही ज्यांना फार असं नॉलेज आहे सगळं, तर त्या त्यासुद्धा आम्हाला दोन तीन जणांनी सांगितलं की ताई तुम्ही लावा म्हणून, नाही का मुलींना तुम्ही लावा दारामध्ये. तर आम्हाला असं वाटलं तुळशीच्या दोन साईडला एक्झॅक्ट ही लोकेशन छान राहील यांच्यासाठी. ॲक्च्युली याला पायसुद्धा करतात, हँगिंगसुद्धा छान दिसतं, हे पण आम्हाला खाली ठेवायचे होते म्हणून आम्ही पाय केले नाही. एखादं ते पाय वगैरे करून पण बनवून दाखवू एक प्लास्टिकचा पॉट. तर मग म्हटलं इथंच ते छान परफेक्ट लोकेशन आहे याच्यासाठी. तर आता रुईचं झाड आलेलं नाही, ज्यावेळेस येईल त्यावेळेस आम्ही याच्यामध्ये लावू. माती वगैरे सगळं ठेवून याला जागा तयार केलेली आहे. त्यानंतर घरातले मनी प्लांट म्हटलं याला स्वच्छ अगदी धुवा छान असं आणि मग सगळीकडे घरामध्ये लावून द्यावा जिथं जिथं आम्हाला वाटतंय की इथं छान दिसन. तर याला अगोदर धुवून घेते आता सगळे याचे रूट्स वगैरे, कारण हा मला पाण्यात सर्वाईव्ह करायचा आहे. त्यानंतर पुढची कमेंट्स की देवाच्या मूर्त्या कुठल्या शॉपमधनं घेतल्या, तर जे भांड्याचं दुकान आहे रासनेचं तिथनं घेतलेले आम्ही. एक्झॅक्ट प्रत्येकाची मला प्राईस माहिती नाही कारण मी बाहेर होते, हे आतमध्ये होते. तर टोटल काहीतरी तीन साडेतीन हजार रुपयाचे सगळ्या त्या मूर्त्या, यंत्र वगैरे झालं, गाय, पुन्हा विष्णू भगवानांची मूर्ती, यंत्र, परत छोटे छोटे तांबे, प्लेटा तांब्याच्या. आणि एक दोन ताईंच्या बऱ्याच कमेंट्स आल्या की तुमचं जे श्रीयंत्र आहे त्याच्यावरती कमळगट्ट्याची माळ घ्या, तर हो ताई घेणार आहोत माळ. त्यानंतर कुंड्या कलर करायला कुठला कलर वापरला अशी एका ताईंची कमेंट होती. तर जे ॲक्रेलिकचे फेब्रिक कलर असतात ते वापरले होते कुंड्या कलर करायला. एक्झॅक्ट व्हिडिओमध्ये सगळं दाखवलेलं आहे, पण तरी पुन्हा कमेंट आली म्हणून सांगते.
तर कामावरून झाल्याच्या नंतर आम्ही बऱ्याचशा वेळेस म्हणजे झाडाच्याच नादी लागलोय. ते मनी प्लांटचे जे काही रोपं आणले होते तर तेच लावतोय. कुठं किचनमध्ये इथं लावायचं, तिथं लावायचं, तिथं लावायचं असं चाललं होतं. बऱ्याचशा कुंड्या इकडून इकडं शिफ्ट कर, तिकडून तिकडं शिफ्ट कर. पहा इथे शिफ्ट करून या काही इथे एक ठेवलंय. त्याच्यानंतर आणखी किचनमध्ये इथे एक कोपऱ्याला ठेवलंय. तर ह्या दोन ठिकाणी चांगलं वाटलं आम्हाला, मग तिथे ठेवून दिलंय. आणि आता दाजी आत्ताच घरी आले, रोज तर नसतात ते कधी, म्हणजे कधी दुपारी जेवायला असतात कधी नसतात, त्यांच्या मनावर जसं काम असतं तसं. तर येताना आता पनीर आणि मटर घेऊन आले, तर म्हणले आता पनीर मटर बनवा. तर आता दुपारीचे वाजले दोन आणि आता पनीर मटर बनवायचे. ताईची इकडे तयारी चालली, कांदा बिंदा कापून तयारी करती बेसिक. आमचा ध्रुव शेट वरती चढलाय किचन वरती आणि पापड घेऊन हातामध्ये बसले. त्याला पापड खूप आवडतात आणि स्वतः स्टाईल मारतोय बघा भाजायची. आणि जमत तर काहीच नाही, नुसतं उल आम्ही जसं पापड भाजतो असं ना उलट पालट करून तसं ट्राय करू.
तर म्हटलं चला आज एक छान अशी रेसिपी कमी मसाल्यामध्ये कमी तेलामध्ये बनवूयात वेट लॉससाठी. तर इथं ऑलिव्ह ऑइल टाकलेलं आहे दोन चमचे.
त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत थोडेसे. भर खूप अशा कमी मसाल्यांचं प्रमाण वापरून इथं बनवणार आहे मटर पनीर. जिरे छान असे तडतडले की लगेच त्यामध्ये हिरवी मिरची टाकते. हिरवी मिरची टाकल्याच्या नंतर बारीक चिरलेला कांदा टाकून देणार आहे लगेच. थोडीशी हळद टाकली अगोदरच फोडणीमध्येच. तर कुठल्याही भाजीची फोडणी व्यवस्थित बसली की भाजीला टेस्ट अगदी छान येते. वरणाचं सुद्धा तसंच आहे. कुठल्याही डाळीचं वरण जर आपण केलं तर फोडणी अगदी छान बसली ना की त्याला छान अशी टेस्ट येते. तर कांदा टाकून थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेते आता मी. कांद्याला गुलाबी रंग आला की लगेच त्यामध्ये टोमॅटो टाकले. तर छान असं टोमॅटो टाकले की लगेच मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो काय होतात पटकन असं टोमॅटोला पाणी सुटतं. अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली, कारण आज दिवसभर वारा असल्यामुळे लाईट नव्हती, तर खलबत्त्यामध्येच ठेचलं हे. छान असं एकजीव झालं की यामध्ये वाटाणे पनीर टाकून देत आहे. थोडंसं पाणी टाकायचं, एक अर्धा ग्लास टाकलं तरी चालेल, थोडंच पाणी टाकते मी इथं, कारण जास्त रसा नको आहे त्यामुळं. त्यानंतर थोडीशी एकदम दोन चिमूटभर लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, जास्त नाही, आणि अर्धा ग्लास पाणी. तर इथं छान अशी टेस्ट येण्यासाठी ना सगळ्यात शेवटी जो आपला मसाला आहे पनीर मसाला, आता मी झाकून ठेवून देते इथं. एक तीन ते चार मिनटं झालेत, झाकण काढले आता. आणि आता यामध्ये एक अर्धा छोटा चमचा हा पनीर मसाला ॲड केलेला आहे सगळ्यात शेवटी. ज्यावेळेस सगळी भाजी होईल त्यावेळेस आता मिक्स करून लगेच गॅस बंद करून टाकते आणि मग झाकून ठेवणार. तर गरम मसाला किंवा चिकन मसाला किंवा अशा पद्धतीचे काही मसाले काही काही रेसिपींमध्ये ना शेवटी ॲड केले आणि मिक्स करून गॅस बंद केला ना तर भाज्या छान होतात.
तर दुपारचं जेवण वगैरे बनवून झालंय आणि तुमची बऱ्याच दिवसाची एका दादांची दोन तीन वेळेस कमेंट्स आली की ताई तुम्ही झाडांचा जो पाला पाचोळा आहे तर त्यापासून तुम्ही एक खत तयार करा. तर आम्हाला करायचंच होतं, भरपूर दिवसाचं चाललं होतं, पण आता तुम्ही पाहताय सगळं म्हणजे इकडं सगळे नारळाचे झाडं आणि झाडांमध्ये खत तयार करण्यासाठी काहीतरी अशी स्पेशल अशी जागा पाहिजे, कारण की आपण जो सगळा कचरा टाकतो तर आता एरिया सगळा आपला स्वच्छ आहे आणि त्यामध्ये खत तयार करायचं म्हटल्यानंतर मग ती तेवढी जागा खराब दिसली असते. पण मग विचार पडला होता आम्हाला सगळ्यांना की कुठेतरी छान अशी मोठी जागा त्याला पाहूयात आणि मग आपण कंपोस्ट खत तयार करूयात. तर फायनली सकाळी मग काय केलं की दाजींनी दोन दादांना बोलवलं की जे काम करतात ते, आणि त्यांना आम आम्ही मग डिसाईड केलं की जे घरामागं जी मोकळी जागा आहे तर तिथं आपण कंपोस्ट खत तयार करूया. तर असं तर आमचे म्हणजे महिन्याला दीड महिन्याला असं झाडांचा म्हणजे मेंटेनन्स खूप असतो. तुम्ही जसं की बऱ्याच जणांनी मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की झाडाची कटिंग म्हणा, मग त्याचा पालापाचोळा, पुन्हा किचनचं पण आपलं भरपूर निघतंच डेली आपलं उरलेलं जे जेवण वगैरे असतं किंवा फळांची सालं, परत पुन्हा तुम्हाला सांगते भाज्यांच्या क काड्या वगैरे आपण असं वेस्टेज आपलं सगळं जातंच. तर मग हे असं आपण फेकूनच देतो. तर मग आता म्हटलं चला यापासूनच मग आपलं आता खत पण तयार होईल. एरवी तर झाडांच्या मेंटेनन्स ज्यावेळेस होतो त्यावेळेस आम्ही खतं वगैरे त्यांना पोटभर अशी जी जरुरी आहे ती तर टाकतच असतो. पण म्हटलं त्याचबरोबर आपलं जे वेस्ट जातंय तेच बेस्ट कसं बनवता येईल याचा विचार केला पाहिजे म्हणलं. तर मग आता मागं आम्ही ती डिसाईड केले आणि सकाळपासून इथं दाखवते तुम्हाला. अगोदरचा जो कचरा वगैरे होता ना तो तो सगळा जाळून दिलाय आणि पुन्हा नवीन खड्डा घेतलाय. पहा इथं, इकडं बघा आपला एरिया सगळा अशा पद्धतीचा होता. तर इथं जागेचा प्रॉब्लेम होता, म्हणलं परत क खत तयार करायचं म्हणलं की मग वास वगैरे येणार खराब कचरा, कारण आपण त्याच्यामध्ये सगळं टाकणार म्हणल्यानंतर खराब वास येणार. तर म्हटलं नको. तर मग फायनली आता ही आउटसाईड आहे इकडं घराच्या पाठीमागं, इकडं आम्ही डिसाईड केलं इथं करायचंय म्हणून. तर खतांमध्ये पण काय आहे की वेगवेगळे भरपूर प्रकार आहे. गांडूळ खत, त्याच्यानंतर कोंबडी खत, शेणखत आणि कंपोस्ट खत, म्हणजे भरपूर असे प्रकार आहे. मला तर एवढेच माहिती आहेत, अजून पण असतील. तर हे झाडांसाठी म्हणा किंवा शेतीसाठी भरपूर प्रमाणात वापरतात. तर आता सध्या उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यामध्ये मग आमच्या इकडं सगळ्या वावरांना शेतांना म्हणजे खतं टाकले जातात, तर ट्रॅक्टरचे ट्रॅक्टर भरून, आणि मग ते माणसं लावून सगळ्या शेतामध्ये पांगवले जातात आणि मग वर्षभर त्या खतांच्या आधारे सगळे पिकं घेतली जातात. तर आमच्या इकडं काय ना शक्यतो जास्त करून शेणखत तयार केलं जातं, कारण की गाव म्हटलं की गावाकडे जास्त प्रकारे आपलं गाया म्हशी वगैरे असतातच, आणि म्हशीन गाया म्हटलं की मग शेणखत त्यापासूनच तयार होतं. पुन्हा गोबर गॅस. तर आमच्या इथं भरपूर जणांकडे म्हशी गाया आहेत, आमच्याकडे नाही आहेत. घ्यायची आम्हाला एक गाई, पण पाहू आता कधी घ्यायची ते. छान असा पाऊस पडू द्या मग घेऊ. आणि मग ते काय करतात काय करतात की शेणखत वगैरे तयार करतात, त्याच्यानंतर गोबर गॅस तयार करतात घरीच, आणि मग ते शेणखत जे तयार केलं ना ते त्यांच्याच स्वतःच्याच वावराला होतं. कारण मग असं जर शेणखत विकत घ्यायचं म्हणलं तर चार चार पाच पाच हजाराचा एक ट्रॅक्टर आहे, आणि शेत जेवढं मोठं असेल त्या तेवढं आपल्याला आठ आठ नऊ नऊ दहा दहा ट्रॅक्टर शेतामध्ये टाकावं लागतात. म्हणल्यानंतर ते खत बघा किती महागात पडतं आपल्याला. त्याच्यामुळं ज्यांच्या घरी गाया म्हशी आहेत त्यांना म्हणजे हा खूप मोठा फायदा आहे. तर काय असेल ते असो. चला आज काय म्हणजे आमच्या ध्रुवला पण करमत नाही, मला पण करमत नाही. हे पहा तो पण माझ्या मागं मागच हिंडतोय, कारण की ना आज सकाळी खूप मूड ऑफ झाला.
मम्मा, मम्मी, मम्मी,
काय रे बेटा?
आपल्याला इथं झाड पेटवलं राहून दे ना मम्मी, याच्यात का पण लावायचा?
हा इथं खत तयार करायचं विचारतोय. ते खड्डा खाणला ना त्या दादांनी, तर त्याला असं वाटतंय का खाणला तो खड्डा. तर सकाळपासून मूड सगळ्यांचा ऑफ आहे, कारण की दोन तीन दिवस झाले जसे की गुड न्यूज भेटली होती. तर गुड न्यूज म्हणजे काय की आमचे फौजी सुट्टीवर येणार होते. तर ध्रुव पण दोन तीन दिवसापासून पप्पाला म्हणतो पप्पा कधी येणार आहे, पप्पा कधी येणार आहे, आणि पप्पा सांगतायत की दोन ते तीन दिवसानंतर मी येणार आहे येणार आहे. पण सकाळी त्यांचा फोन आला, रात्री बॅग वगैरे भरून ठेवली. मला साडेबारा वाजता फोन केला त्यांनी, म्हटले की बॅग वगैरे रेडी आहे आणि सकाळी मी निघणार आहे. तर मी पण खूप खुश होती, घरात पण सगळेजण खूप खुश, अक्का पण खूप खुश होत्या, कारण की आता भरपूर दिवसानंतर ते येणार होते, साडेतीन चार महिन्यानंतर. तर आणि सकाळी सहा साडेसहालाच त्यांनी मला फोन केला फोन केला आणि म्हटले की काय करती, म्हणलं काय नाही झोपलेली आहे, कारण आता मुलांना सुट्ट्या आहेत त्याच्यामुळं आता सध्या लवकर उठतो आम्ही सात वाजेपर्यंत असं. तर म्हणले सुट्टी कॅन्सल झाली. तर मला तर ना खरं पहिल्यांदा मजाकच वाटला, कारण की ते जेव्हा कधी सुट्टीवर येताना त्या त्या त्यावेळेस त्यांनी फक्त सरप्राईजच दिलेलं आहे आम्हाला सगळ्यांना. तर मला काय वाटलं की सुट्टी कॅन्सल झाली असं म्हणतील आणि अचानकच येतील. तर बऱ्याच वेळची मी म्हणलं हो ठीक आहे, झाली कॅन्सल तर झाली कॅन्सल, आणि पुन्हा मी झोपून घेतलं नाही का, एवढं असं लक्ष नाही दिलं. आणि नंतर मग पुन्हा पंधरा वीस मिनिटांनी त्यांनाच करमना झाले, आता कॅन्सल झाली, रात्री बॅग भरली निघणार सकाळी आणि कॅन्सल झाली म्हणजे त्यांना पण तिकडं करावाना. पुन्हा पंधरा वीस मिनिटांनी फोन केला, म्हणले अरे खरंच सुट्टी कॅन्सल झाली, मला लई बोर होतंय नाही का, करमना झाले. मी म्हणलं अहो काही पण नका सांगू तुम्ही नाही का, खरं बोला जरा. म्हणले अरे खरंच. तर मग मला पण इतकं वाईट वाटलं ना, तर जसं सकाळपासून उठलोय ना, मग मी उठल्यानंतर ताईला पण सांगितलं सगळ्यांचं, म्हणजे आज मूड एवढा डाऊन आहे ना, कारण की काय आहे की त्यांनी रात्री इंटरव्ह्यू वगैरे झाला, सुट्टी सगळी सँक्शन झाली आणि सकाळी अचानकच कॅन्सल का केली पता नाही. तर त्यांनी मला म्हणजे डिटेल काही कारण सांगितलं नाही. तर म्हणले आता दोन तीन दिवसांनी मी ट्राय करतोय, तर पाहू काय होतंय ते, जर आले तर छानच, नाहीतर मग पुढे एक दीड महिन्याने ढकलल्या जाईन. तर फौज म्हणलं ना की असंच होतं, सुट्टीचा खूप प्रॉब्लेम असतो. तर पाहू आता काय होतंय, कारण सकाळपासून काम पण करून वाटाना, काही काही कुठं मन पण लागाना, काहीच व्हायना, कशातच मन लागाना. म्हणजे असं वाटतं की काहीतरी हरवल्या हरवल्यासारखं वाटलं, कारण की भरपूर दिवसाचं एक्सायटेड होतो आम्ही सगळेच जण की येणार आहे येणार आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला हे सेलिब्रेशनचं फंक्शन वगैरे पण करायचं होतं सगळंच काही. आता पाहू काय होतंय ते. तर बऱ्याच वेळची टाकीवर थांबले तर तिथं पण काही करमना झालंय, कारण की रोज एवढं कामामध्ये काही ना काही करत असतो ना, त्याच्यामध्ये बिझी असतो. पण आज कितीही मन रमवण्याचा प्रयत्न केला ना तरी पण मन रमत नाहीये. आजचा दिवस असाच जाणार आहे. आता उद्या उद्या मात्र मग थोडासा थोडा विसर पडन. इकडे बघा आमच्या अक्का पण नाही, अक्काचं पण खुरपायचं काम चालू आहे, गवत काढू राहिल्यात त्या. ध्रुव इकडे येऊन त्यांना मदत करतोय. हा तर तसं रोज ह्या नाही काढत बरं का. आता तुम्ही बघितलं जसं की मागच्या व्हिडिओमध्ये पंधरा दिवस पण नाही झाले गवत काढलेलं आणि झाडांचं सगळं मेंटेनन्स केलेला, पण पुन्हा पहा पाऊस पडल्यामुळं एवढं गवत पूर्ण आले सगळ्या शेतामध्ये, असंच आहे पूर्ण गवत हा सगळीकडं. तर त्यांना पण जसं कळालं की सुट्टी कॅन्सल झाली तर तसं त्या पण खूप नाराज झाल्या आणि इकडे येऊन कुठं काहीतरी म्हणजे टाइम घालवायचा कुठंतरी, म्हणून त्या पण इकडे येऊन गवत काढू राहिल्या. आहे ना अक्का?
हा.
सकाळीच म्हणत होत्या माझ्या सोन्या येईन आता उद्या, माझा सोन्या येईन उद्या. आता किती केलं तरी फौजीच्या फॅमिलीला खूप आशा असती की कधी येईन आणि कधी चेहरा पाहिन. आमच्या अक्काला तर असं होतं की कधी येते आणि कधी त्यांचा चेहरा पाहिन.
इकडं त्या त्यांचं मन ते आपलं टाइमपास करू राहिल्यात काहीतरी, कारण झोप पण येत नाहीये आणि कसंच म्हणजे आता काय सांगू, अजिबात मन नाही लागत आहे कशातच. आता एवढं काढून घ्या. ते बघा ध्रुवाचं आमच्या काय चाललंय. काय बनवतं बाळा तू?
हा खड्ड
कशासाठी बनवतोय खड्ड?
पाणीसाठी.
पाण्यासाठी?
हा
आता कोणतं पाणी साठवायचंय त्याच्यात?
मला एक मॅजिक आलाय, मग मी त्याला मोठं करणार, मग याच्यात पाणी टाकणार, मग लय मजा येईल मला. मग यायचे पाहुणा.
हा, त्याच्याकडे मॅजिक आलेलं आहे. ध्रुव काय खुरप द्याय ना मला, त्याच्या त्याच्यामुळे नाही तर मग मी पण थोडीशी खुरप लागले असते त्या त्यांना, तेवढाच माझा टाइमपास झाला असता.
मम्मी ए मम्मी, हा मग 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 हे वाली खड्डा काढायचं, मग खड्डा काढायचा, मग याच्यात पाणी भरायचं.
हा हा ठीक आहे.
हा काढ.
ते बसले मी कमेंट्स वाचत होते तुमच्या, तर त्याच्यावर दोन तीन दिवस काल परवाच्या व्हिडिओ खाली पण कमेंट्स होत्या की ताई कोरड्या खोकल्यावर काही विलाज असेल तर सांगा. आणि आजच्या व्हिडिओ खाली पण आलेला आहे, ज्यांनी कमेंट्स वाचल्यात त्यांना त्यांनी पाहिलंच असेल. तर मी सहज म्हणलं अक्काला की कोरड्या खोकल्यावर काही इलाज आहे का, तर अक्का म्हणलं आहे ना, आमच्या वेळेस आमचे त्यांची आई त्यांना करायची. आणि अजून एक त्यांनी सांगितलं, अक्का सांगता तुम्ही का सांगू मी विलास सांगता का तुम्ही, तुम्ही सांगता का मी सांगू?
काय ते मग दुसरा.
हा मला सांग म्हणतात, कारण की त्यांची गोळ्या औषधामुळे थोडीशी तोत्री वळती, म्हणजे बोबडं बोलल्या जातं, त्याच्यामुळे त्या बोलत नाहीत व्हिडिओमध्ये कधी. तर आता आत्ता पण म्हणतात बघा तूच सांग. तर त्यांनी असं सांगितलंय की कोरड्या खोकल्यासाठी बऱ्याच दिवसाचा जर असला ना तर तो काय होतं की वातावरण बदलामुळे तो कोरडा खोकला येत असतो माणसाला. आणि त्यांनी काय त्याच्यावर उपाय सांगितलाय की एक चमचा मध घ्यायचा आहे, त्याच्या त्याच्यावरती चिमूटभर सुंठ पावडर टाकायची आणि चिमूटभर लवंगाची पावडर टाकायची, ते मिश्रण एकत्रित करायचंय आणि सकाळ दुपार संध्याकाळ असं त्यांनी एक एक चमचा घ्यायला लावलंय. आणि घेतल्याच्या नंतर म्हणजे ते घेत होत्या, घेतल्याच्या नंतर पाणी वगैरे काही प्यायचं नाही, तसंच झोपून जायचंय, तर नक्कीच थांबतो. तर ज्याला कोणाला इलाज पाहिजे होता त्याने हा इलाज करून बघा, पडला फरक तर पडला फरक, कारण त्या म्हणतात की आम्ही पहिल्यापासून हाच इलाज करतोय तर राहतोय नाही कोरडा खोकला. पण लगेचच्या लगेच नाही फरक पडत, त्या म्हणल्या चांगला आठ आठ दहा दिवस सलग घ्यायचा, कारण की आपण काय करतो थोडंसं दोन तीन दिवस घेतला की मध्येच बंद करून टाकतो, म्हणतो की नाही राहत नाही राहत असं करतो. पण त्या सांगतायत की कंटिन्यू घ्यायचा, राहिला तरी पण घ्यायचा, कारण की काय होतं आपल्या घशामध्ये जे जम्स असतात ना ते मरून जातील मग, कारण की मग थोडासा जर आपण घेतला आणि बंद केलं तर नॉर्मल प्रमाणात एखादा जरी जम्स असला की ती पुन्हा मग निर्मिती त्याची जास्त होते ना, अजून परत खोकला यायला लागतो. तर करून पहा, फरक पडला तर छानच. तर हे पहा आमच्या ध्रुवनी घरून जाऊन ग्लास आणलाय, ग्लासामध्ये माती भरतोय पूर्ण आणि चाललंय त्याचं काम. आता काय बनवायचंय त्याचं?
ग्लास बनवायचा मातीचा.
मातीचा ग्लास बनवायचा.
हा हा मग तुला दाखवीन बर का.
बरं बनव बनव, बर दाखव.
हा दाखवतो ना.
हा अरे तुटला. त्याला ओली माती पाहिजे बाई, त्याला ओली माती पाहिजे, थोडीशी वाळू पाहिजे.
हा?
त्या
पाणी आणून मला चॅलेंज द्यायचंय.
चॅलेंज द्यायचंय तुला. घाण पाणी आण म्हणतोय, मग आता ते पाणी माती कालवायची आणि मग त्याला तो ग्लास बनवायचा आहे. तर हे पहा इथं झाडाला आमच्या केळी किती आल्यात. तर आता थोडासा याला डोळा लागला की मग याला पिकायला घालणार आम्ही चांगलं. म्हणजे त्यांनी फांतीच मोडवली डायरेक्ट. हे पहा पडली फांती पूर्ण, एवढ्या एवढ्या जड जडच तेवढं आहे ते घड, त्याच्यामुळे पडून गेली ती. पण आता थोडासा डोळा लागला की मग घेऊन जाऊ त्यांना. तर आता जाते घरी आणि बघते आता काहीतरी करते, कारण कशात तरी मन गुतवाच लागन. कारण की आज ताई पण आराम करते, कारण की ताईची थोडीशी तब्येत खराब आहे आणि एकटी मग मला काय ध्रुवमुळे आराम करता येत नाही, कारण की तो दुपारचं झोपत नाही आणि दुपारचं जर कधी झोपला ना तर मग रात्रीचं दीड दोन वाजेपर्यंत एवढा मस्ती करतो ना, खूप मस्ती करतो. मग बाकी व्हिडिओचे एडिटिंगचं वगैरे काम आम्हाला ताईला आणि मला करून देत नाही तो. मग त्याच्यामुळं मग तो नाही झोपला तर मग मला पण झोपता येत नाही, आराम करता येत नाही. आणि रोजची सवय आहे ती आम्हाला की म्हणजे आराम आम्ही कधी करतच नाही दोघी, दुपारचं कामामध्येच बिझी असतो. तर पण आता आता तब्येत ठीक नाही म्हणून ताई करते आराम. आता मला काहीतरी टाइमपास करावा लागेल, बघते आता काहीतरी करते. तर माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन आला की म्हणलं चला आता तिळाची चिक्की बनवूयात, कारण दिवस झाले तिळाची चिक्की काही बनवली नाही. शेंगदाण्याची तिळाची असे आदनामधनं आम्ही करत असतो. तर वीस पंचवीस दिवस झाले जशी शेंगदाण्याची चिक्की बनवली होती ती संपली. तर म्हणलं चला आता माझा पण थोडाफार टाइमपास होईल, मन पण विरघळेल आणि ताई उठूपर्यंत माझी चिक्की होऊन जाईल. त्याला बनवते आता चिक्की. तर इथे चिक्की बनवण्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेत. तर आमच्या इकडे याला हावरी म्हणतात. तर काही वेळेस हावरी म्हटलं की काही ताईंना समजलं नाही, तर हावरी म्हणजे तीळ. त्याच्यानंतर एक वाटी मी गूळ घेतलाय आणि दोन चमचे साजूक तूप घेतलंय. तर एवढ्याच सामानामध्ये आपली चिक्की बनणार आहे. तर सगळ्यात अगोदर हा पॅन इथं असा गरम करून घेतलाय आणि एक वाटी तीळ याच्यामध्ये चटचट होईपर्यंत एक चार ते पाच मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे. चिक्की बनवताना ना कधी पण आपले जे तीळ आहेत हे छान असे खरपूस भाजले चटचट होईपर्यंत एक पाच ते सात मिनिटं किंवा चार पाच मिनिटांमध्ये व्यवस्थित भाजतात. तर आपली चिक्की चवीला आणि दिसायलाही रंगालाही खूप छान होते. तर हे पहा एक पाच ते सात मिनिटं झाले. आता एका प्लेटमध्ये आपण याला काढून घेऊ. तर इथं आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा. तर सगळ्यात प्रथम दोन चमचे साजूक तूप घेतलं होतं ते ॲड करते. तूप छान असं गरम झाले त्याच्यामध्ये लगेच एक एक वाटी गूळ घालून घेते.
गुळ आपण जसा टाकलाय तर तसंच त्याला कंटिन्यू हलवत राहायचंय जोपर्यंत त्याचं पाक होत नाही तोपर्यंत, कारण की गुळ लगेच खाली लागतो किंवा जळण्याची शक्यता असते. गुळ जळाला की मग आपली चिक्की जळकट लागती, त्याच्यामुळं जोपर्यंत याला याचा पाक बनत नाही तोपर्यंत याला कंटिन्यू हलवायचंय. तर गुळाचा पाक करताना ना हा सुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच करायचा आहे. तर पाक झालाय का नाही ते कसं चेक करायचंय की एका वाटीमध्ये इथे मी पाणी घेतलंय आणि यामध्ये आता गुळ टाकते. तर हे पहा, जसं म्हणजे असा गोळा तयार झाला पाहिजे टाकल्या टाकल्या, जर असा जर गोळा तयार झाला तर समजायचा आपला पाक झाला आहे. तर आता मी गॅस बंद करते. तर असा गोळा तयार झाला की समजायचा आपला पाक तयार झालाय. तर याच्यामध्ये लगेचच मी ही हावरी टाकून घेते. ही हावरी सगळी मिक्स करायची. हावरी ॲड करायच्या अगोदर लगेचच गॅस बंद करायचा आहे. हावरी मिक्स करून घ्यायची आणि पटकन प्रोसेस करायची लगेचच्या लगेच, कारण की मग हा जर पक्का झाला तर चिक्की बनत नाही. तर पोळपट लाटण्यावर म्हणा किंवा आपला किचनचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर जरी बनवली चिक्की तरीही चालते. पण आता मी लगेच या प्लॅटफॉर्मवरच इथं प्लॅटफॉर्म स्वच्छ करून घेतलाय आणि इथं चिक्की बनवणार आहे. तर लाटण्याला पाणी लावून घेतलंय आणि मग आता ही पूर्ण असं लाटून घेते मी सारखं. चटके बसताय ते गरम गरमच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे तरच चिक्की बनते. तर जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला अशा पद्धतीचे त्याला हे करून घ्यायचंय, खुणा मारून घ्यायच्यात. तर याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्याच्या नंतर याचे पीस तयार करून घ्यायचे. तर पहा इथं मी तिळाच्या चिक्कीचे पूर्ण पीस करून घेतलेत आणि इथं माझी चक चिक्की रेडी झालेली आहे. तर कशी झाली आहे नक्कीच कमेंट करून सांगा.
तर संध्याकाळ झाली आणि कसं कसं सगळा दिवस आज स्वातीच्या कामात गेला, कारण माझी तब्येत अजिबात ठीक नव्हती काल. त्याच्यामुळे स्वातीनेच सगळं काम केलं. काल स्वयंपाक केला होता मी. त्यानंतर मग आता व्हिडिओ एडिटिंग मी करते, कारण संध्याकाळचं डेलीचं काम ते माझंच असतं. तर मग आता संध्याकाळ झाली, पुन्हा संध्याकाळचं आता वातावरण इथं पुन्हा सा सगळं पावसाचं झालेलं आहे आणि संध्याकाळी पुन्हा आता मग सगळी झाडलोट वगैरे करावं लागते, कारण वाऱ्याने सगळा कचरा येतोच येतो. पाऊस म्हणलं की वारं इतकं येतं आहे ना आजकाल. मग चहाचा टायमिंग झाला, अक्काचा, बाबाचा, ध्रुवाचा सुद्धा, ध्रुवाचा दुधाचा टायमिंग झाला. त्यानंतर एका ताईंनी विचारलं होतं की ताई तुम्ही सशांना काय खायला देतात? तर ससे भात, चपाती काहीही खातात आणि हरळ वगैरे तर असतीच. मध्ये गाजर पण होते मागं, त्यावेळेस गाजर खाऊन खूप अशी त्यांना छान असा एन्जॉय केला. गाजर फार आवडत होते त्यांना. आणि आता सध्या ते जे काय असन घरातलं आम्ही जे जेवण बनवतो ते तेच खातात. आणि सगळीकडे ग्रास तर आहेच, हिरवळ त्यांना फार म्हणजे जी गवत असतं ते त्यांना फार खायला आवडतं, तर ते पण ते रात्रीचं खातात.
तर काल एका ताईंनी विचारलं होतं की मनी प्लांटला जे तुम्ही हुक्स लावले त्याची लिंक द्या. तर ॲक्च्युली ना ते मनी प्लांटचे जे हुक आहे ना मागवलेले, वर्ष झालं ते पॅकेट मागवलेले आणि ते मिस्टरांनी मागवले होते अमेझॉनवरनं. मीशोवर पण मिळू शकतात, तुम्ही फक्त सर्च करा त्याच्यावरती, असं जरी लिहिलं ना मनी प्लांट हुक तरी पण त्याच्यामध्ये येईल I think, मला असं वाटतं. तर आता शक्यतो मला सांगता यायचं नाही ती लिंक, कारण यांच्या मोबाईलमध्ये आहे आणि जरी तुम्हाला नाहीच मिळालं ज्या ताईंनी कमेंट केली होती त्यांना, तर मग मी यांच्या मोबाईलमधनं काढून नक्कीच देईल. त्यानंतर एका ताईंची कमेंट्स आली की ते ओरिजिनल कासव आणलेलं चालेल का? तर याबद्दल इतकं काही डिटेल माहीत नाही, कारण काही जण म्हणतात ओरिजिनल कासव आणलेलं चांगलं असतं, खूप असं शुभ असतं, काही जण म्हणतात की ते प्रत्येकाला सूट होत नाही. तर याबद्दल असं एकदम एक्झॅक्ट आम्हाला माहिती नाही. आणि राहिला प्रश्न एखादा प्राणी घरात आणण्याचा, तर असं वाटतं की ते काही वाईट नसेल, आणला तरी घरामध्ये सूट होणं किंवा नाही होणं याचा त्याच्याशी काही संबंध नसणार आहे असं आम्हाला तरी वाटतं. बाकी ज्याची त्याची म्हणजे हे करण्याची, ज्याची त्याची विचार करण्याची क्षमता, ज्याची त्याची विश्वास ठेवण्याची क्षमता कशी आहे त्यावर डिपेंड करतं.
तर हे पहा, संध्याकाळचे वाजलेले आहेत पावणे सहा आणि आता ताई पण खाली आली आहे आराम करून.
आज थोडा आराम केला जरा, वातावरणाच्या बदलामुळे थोडंसं तब्येत काय बरी वाटत नव्हती, मग कामावरून थोडासा आराम केला.
तर हो, पण आता ठीक आहे, है की नाही?
हा ठीक आहे आता.
नाहीतर मग तुम्हाला पण काळजी वाटली आणि लगेच कमेंट सुरू होत्या की ताई काय झालं काय झालं काय नाही.
<laughs>
नॉर्मल थोडीशी तब्येत ठीक नव्हती, तर आता ठीक आहे, तर सगळं व्यवस्थित आहे.
आज मी झोपले होते, स्वातीला लई बोर झाला असं नाही ना. <laughs> आज काय काय केलं दिवसभर मला पण माहिती नाही.
<laughs> हा, लय बोर झालं.
व्हिडिओ पण तिनेच आज शूट केलाय, कसा केलाय काय केलाय काहीच माहित नाही. आता मी पाहणार आहे.
हा तेच तर, बोर तर झालंच झालं. तुम्हाला जसं मागाशी पण कारण सांगितलं मी का बोर झालं म्हणून, तर कसा बसा मी टाइमपास केला आता. तर कर भरपूर दिवसानंतर अशी सिच्युएशन आली, काही एकटीला मला टाइम एक्सपेंड करावा लागला, नाहीतर दोघी तर रोज सोबत असतोच, तुम्ही पाहताच. आणि आता स्वाती आणि भारती सख्या बहिणी सख्या जावा रोज तुम्हाला एनर्जेटिक आणि दोघी बी समोर असतात. पण आज जरा आजच्या व्हिडिओमध्ये सगळा मुरारा डाऊन आहे. तेव्हा आता आमचं कसं ठरलं होतं ह्यांचं आणि माझं की जसं की पंचेचाळीस दिवस जसे सर सुट्टी त्यांनी भरली होती ना, तर ती सुट्टी म्हणजे आपलं सेलिब्रेशन विथ ध्रुवचा बर्थडे जुलैमध्ये आहे, तर ते दोन्ही पण अटेंड झालं पाहिजे अशा हेतूने.
आणि एक पिकनिक पण होणार होती आपली.
हो, आणि एक पिकनिक पण होणार होती आमची, सगळं मिळून अटेंड करून अशा पद्धतीने सुट्टी भरलेली होती. पण आता जर पंचवीस दिवसाची भरली तर मला नाही वाटत ध्रुवाच्या बड्डेला थांबतील म्हणून.
हम्म.
सगळा गोंधळच गोंधळ, काय करावं काही सुचत नाही. तर काय असेल ते असो. चला आता आमचं संध्याकाळचं रुटीन इथनं पुन्हा चालू झालेलं आहे. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि जे कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.